गेल्या काही दिवसांपासून ahmadnagar भाजपमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू आहे. यामागे महसूल मंत्री radhakrishna vikhe patil आणि भाजपचे आमदार ram shinde यांच्यातील वादाची किनार आहे. त्यातच ram shinde यांनी नगर दक्षिणमधून खासदारकी लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे शिंदे विखे यांच्यामध्ये दरी वाढत असल्याची चर्चा आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे सुरू आहेत. आता डिजिटल सर्वे असल्यामुळं आता फार काय लॉबिंग करावं लागत नाही, शिफारसची आवश्यकता नाही आणि मी 24ला तयार आहे असं मी एक वर्षभरापूर्वी सांगितलंय. मला वाटतं आता वेटिंग फॉर तिकीट.
आमदार राम शिंदेंचं हे वक्तव्य म्हणजे ahmadnagar जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये सर्व काही आलबेल नसल्याची कबुली आहे. भाजपमध्ये आता लॉबी चालत नाही तर सर्वे होतो असं म्हणत vikhe patil पिता पुत्राला सरळ सरळ इशारा दिला. ram shinde इतक्यावरच थांबले नाहीत तर ahmadnagar Lok Sabha मतदारसंघासाठी दावाही ठोकलाय. ahmadnagar मतदारसंघातून इच्छुक असल्याचं बोलून दाखवत खासदार सुजय विखेंचं टेन्शनही वाढवलंय.
वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे सुरू आहेत. आता डिजिटल सर्वे असल्यामुळं आता फार काय लॉबिंग करावं लागत नाही, शिफारसची आवश्यकता नाही आणि मी 24ला तयार आहे असं मी एक वर्षभरापूर्वी सांगितलंय. मला वाटतं हे खाली कार्यकर्त्यापासून नेतृत्वापर्यंत हा संदेश गेलेला आहे. आता वेटिंग फॉर तिकीट.
ahmadnagar जिल्ह्यातील राजकारण vikhe patil घराण्याभोवती फिरत असतं. ते कोणत्याही पक्षात असले तरी त्यांचे पक्षांतर्गत विरोधक निर्माण होतात असा आजवरचा अनुभव. काँग्रेसमध्ये असताना बाळासाहेब थोरात तर भाजपमध्ये आल्यापासून स्थानिक भाजप नेत्यांची त्यांच्या विरोधात एकजूट बघायला मिळते. त्यामुळे आगामी लोकसभेसाठी महायुतीसह भाजपचे नेते विखे पाटलांसमोर उभे ठाकलेत. सुजय vikhe patil, आमदार निलेश लंके, आमदार ram shinde, आमदार निलेश लंके यांची पत्नी राणीताई लंके, आमदार शंकरराव गडाख.
लोकसभा लढवायला इच्छुक आहे, पण पक्षश्रेष्ठी आणि आमदार साहेब जो निर्णय घेईल त्या निर्णयावर आम्ही ठाम राहू. आम्ही ते लक्ष काही कोणाकडे देत नाही. आम्ही जे काम आम्हाला करायचं आहे ते काम आम्ही उत्स्फूर्तपणे करतो. कारण कोणी गुळ वाटो किंवा साखर वाटो, पण आम्ही शिवरायांचे विचार कसे माणसांपर्यंत पोहोचतील ते शिवरायांचे विचार आम्ही साखर म्हणून माणसाला वाटलेले आहेत.
भाजप आमदार ram shinde आणि vikhe patil यांच्यात फारसं सख्य नाहीये. गेल्या वर्षभरापासून हा वाद सातत्यानं उफाळून आलाय. त्यामुळे आमदार ram shinde हे सुद्धा खासदारकीसाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जातं. 2019 मध्ये vikhe patil पिता पुत्र काँग्रेसमधनं भाजपत आले. भाजपकडनं सुजय विखेंना लोकसभेचं तिकीट दिलं गेलं. राधाकृष्ण विखेंना विधानसभेची उमेदवारी मिळाली. विखे पाटलांचं भाजपमध्ये येणं राम शिंदेंसह नगर जिल्ह्यातील भाजप नेत्यांना रुचलं नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकीत ram shinde कर्जत जामखेड मतदारसंघात रोहित पवारांच्या विरोधात पराभूत झाले. विधानसभा निवडणुकीमध्ये राम शिंदेंचा विखे कुटुंबामुळेच पराभव झाल्याची चर्चा आहे. याबाबत खुद्द ram shinde यांनी सुद्धा पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली होती.
जामखेड बाजार समितीच्या सभापतीपदाच्या निवडीदरम्यान ram shinde आणि विखे पाटलांमध्ये वादाची ठिणगी पडली. बाजार समितीच्या सभापती निवडीवेळी सुजय विखेंचा आमदार रोहित पवारांना छुपा पाठिंबा होता असा आरोप राम शिंदेंनी केला. खासदार सुजय विखेंच्या विरोधकांमध्ये राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांची पत्नी राणीताई लंके यांचीही भर पडली. राणीताई लंके यांचे पाथर्डी, शेवगाव, श्रीगोंदा, राहुरी या तालुक्यांमध्ये दौरे वाढलेत. त्यामुळे एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी असलेले निलेश लंकेंची पत्नी राणीताई लंके या खासदार सुजय विखेंविरोधात लोकसभा निवडणूक लढवतील अशा चर्चांना उधाण आलंय. सध्या vikhe patil प्रतिस्पर्धी महायुतीमध्ये एकत्र आहेत, पण गेल्या आठवड्यात ahmadnagarमध्ये महायुतीच्या मेळाव्यास आमदार निलेश लंके यांची अनुपस्थिती अनेकांच्या नजरेत भरली.
लोकसभेच्या बाबतीत जो कुठला आमचा उमेदवार असेल तो नक्कीच निवडून येईल असाही विश्वास आहे. पण येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना गोड अशी बातमी नक्कीच मिळेल असं मी इथं नमूद करतो.
ahmadnagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात बाहेरच्या उमेदवारांऐवजी दक्षिणेकडील एखाद्या नेत्यानं उमेदवारी करावी अशी अपेक्षा नेहमीच व्यक्त होते, कारण दक्षिण नगर जिल्हा हा अवर्षण प्रवण जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि उत्तरेकडून येणारे नेते हे दक्षिणेकडील दुष्काळी भागात लक्ष घालत नाहीत असं कायमच म्हटलं जातं. अशातच लोकसभेसाठी महायुतीतील अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके, आमदार ram shinde यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली आहे. या निमित्तानं महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला असून लोकसभेचं तिकीट कोणाच्या पारड्यात जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. उमर सय्यदसह सूरज बोरावके, pudhari news.